ही अशी शेगलाची भाजी श्रावणाच्या उपासात, हा गौरी गणपती, हा
श्रावणी सोमवार शनिवार तेव्हा, कारण उपासाक पाल्याची भाजी भई बाजू नुसत्या उसळीन भागत नाही
होय ना, पाल्याच्या भाजीशिवाय चव पण लागत नाही हो जेवणाला.
आणि त्या पानाक शोभा पण नाही.
हा
आणि सुगंध इतकं छान इलो ना की अशीच खाऊया.
हम्म
बघा किती सुकी सणसणीत खळखळीत झाली आहे भाजी. शेगुल बघून काय आठवता?
काय
शेगुल बघून कृष्णाचो भास होता. <laughs> शेगलाची भाजी असली की गोकुळाष्टमी आठवताच आठवता. ही बघा अशी काढायची, जशी कढीपत्त्याची पाना काढतो. आणि ह्याचा व्हिडिओ आधीच्या रेसिपीत असा तरी पण दाखवते. अगदी आपली कढीपत्त्याची पाना निकाळतात तशी निकाळता. ही भाजी आधी आणून ठेवली की त्याची पानं आपोआप निकाळतात, जशी आता ह्या झाडाची झाली होत <laughs> फांदीची. ही बघा, ही अशी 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 हलवलास ना तर पाना पडतली. म्हणजे ही भाजी सकाळी आणली आणि दुपारपर्यंत नाही केली मोडान तर ही अशी पाना निकळाक लागली. आता ही पाना पाना काढून झाली आपली. आता ही भाजी अशी दाबून घ्यायची आणि अशी बारीक चिरत यायची. जेवढी बारीक चिराल ना तेवढी भाजी छान चवीक लागता. वाटला पाना पडली तर अशी परत उकलायची आणि परत घ्यायची. इतकी बारीक भाजी चिरायची. बघा अशी आता मी सगळी भाजी चिरून घेते. ही आपल्या बाकीच्या पालेभाज्यांसारखी नाही, ही का भटीन म्हणतात आणि ही तशी चिरूक पण येत नाही. ती अशी मुठीत धरूक गावता ना, ही मुठीत धरूक गावत नाही. अंगठ्यात धरशाल आणि अशी चिरशाल तर. ही बघा बाकीचे पालेभाजीत कसे गांडूळ बिंडूळ गावतात आणि ते भाजी आता खात पण नाही पावसात. जास्ती करून हीच पाल्याची भाजी खातात. त्या पालेभाज्यांका जरा सुट्टी मारतात पावसाळ्यात,
कित्याक
नाहीतर ती आणली तर खाणारी खातात, मग तेवढी करूची लागता. मिठाच्या पाण्यात धुवा, चांगली सोय निवडा आणि पाना पानाच घ्यावा तसा.
आता ही चिरलेली भाजी ना एका नंतर अशी पाण्यात भिजत ठेवू, म्हणजे खाली देठ बसतली. एका अगोदर भिजत नाही घालत नाही हो.
हम्म
आता बघा तुमका नंतर दाखवतो कशी देठ खाली बसतात ती.
हीच एक भाजी आहे जी चिरून धुवची असता, बाकीचे भाजी चिरूच्या आधी धुवची असते.
शेगलाची भाजी अशी आपल्याला किती मिनिटं, पंधरा वीस मिनिटं तरी अशी भिजत ठेवायची.
तोपर्यंत थंय कांदो मिरची चिरून घ्यावा, खोबरा बिबरा कातून घ्यावा. भाजी निथळत आता आम्ही निथळत म्हणजे भाजी भिजत घातलो पंधरा मिनिटं तरी झाली आणि मुद्दामच काचेच्या बाउलमध्ये घातलो की ते तुमका देठ दाखवचे. आणि हो एक मोठं एवढं कांदो होतो म्हणजे पाव किलोच्या आसपास, आणि दोन हिरवे मिरचे आणि मूठभर ओला खोबरा. ह्या भाजीत काय वेळ नाही लागणार.
आता ही तेलाची कढई होती ना, याच्यात घ्यायचा.
काईल तापली, तेल घालूया भरपूर सारा. लगेच गरम झालो
हम्म आता तेल तापला, मिरची घ्यायचे चमच्यात आणि असे सोडायचे.
नाही तर उडतात बाबा.
हा, हातीने सोडले तर हातीवर लगेच तेल उडता. ते बघा, आणि त्याच्यावर लगेच कांदो टाकायचे. ही भाजी हो काय वेळ नाही लागणार.
म्हणून उपासाक भूक लागलेली असते ना, पटकन आता.
तरी उपास बारा वाजता सोडायचो.
हम्म. आणि चांगला तेलात परतवय तरच चव लागतं भाजी. असं चाळणीत घेवय नितळत.
हम्म आता ही भाजी आपली चाळण असतं ती घ्यायची. तुमची मोदक उकडूची असली ती घेतलास तरी चालत.
खाली बघा देठ.
ही बघा देठा काचेच्या भांड्यात पटकन दिसूक येतात.
हम्म.
देठ खाऊक काय नाही, पण हे देठ शिजनत नाही आणि दातात अडकतात. पण हे कसे देठ कवळे असतील तर शिजतात, नाही तर हे शिजनत नाही आणि शिजले नाही की हे दातात अडकतात. आणि दातात अडकले की शेगलाची भाजी खाली की सारख्या त्या दातात आपलं लक्ष, जीभ तरी थंय जाता, नाही तर नखान तरी काढायचे, नाही तर अगरबत्तीची काडी घ्या, टूथपिक घ्या आणि काढत राहा.
पाणी पण बघा आता ह्याच्यात काय सत्व जाणार नाही बाबा.
या आडूक लागतला पाणी.
हा, हे अडूक पाणी असतं हे बघा. आता ही भाजी अशी आपली निथळून खाली झालेली आहे, पाणी खाली पडलंय. चला आता फोडणीला घालूया.
आता ही सगळी आपल्या भाजलेल्या कांद्यावर आता गॅस करायची मोठी आणि ढवळून घ्यायची. आता ही चांगली ढवळून घ्यायची, सुकी सणसणीत करून घ्यायची. मीठ एवढ्यात नाही टाकायचा नंतर, पण ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं शिजण्यासाठी. झाकण ठेवला तर भाजी आडूक होतली. आडूक म्हणजे कडू, म्हणजे सासूच्या भाषेत कोडू.
कोरू काईलमध्ये भाजी मस्त दिसता, हिरवं हिरवं कलर.
आता तेका बघा पाणी सुटला.
हा,
आता ती मोठीच गॅस ठेवायची आणि त्या पाणी सुकूक द्यायचं, की त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही की ते पाणी आणि सुटतात.
काय चरचरीत आवाज येतात. पाणी सुकत दिला वाटतं ना.
म्हणून तुका म्हणाले आवर्जून ह्या कढईत करूया,
हा
कारण ह्या पौष्टिक भाजी पण ह्या ह्याच्यात खायची पावसाळ्यात, आणि आपली कढई पण पौष्टिक.
हा,
काय मिळतला
लोखंड, लोह.
लोह.
तसं ह्या भाजीत पण लोह असतं माहितीये तुमका?
हो, या भाजीत पण लोह असता. आणि ही भाजी सगळ्यात जास्त डोळ्यांका चांगली.
ह्या भाजीची फुलं असतात ना त्याचो रस घालतात डोळ्यांमध्ये काय काय जण. आता तो कशा पद्धतीने घालतात ते आयुर्वेदिक जाऊन पुस्तक वाचा आणि बघा.
आता घालूया मीठ,
भाजीचा चरचर आवाज येलो की मीठ घालायचा आणि हा पालेभाजीत मीठ कमीच घालायचा.
पण थोडं कमीच हा, कारण पालेभाजी
आता ही भाजी फोडणीत घातल्या घातल्यास तर तुम्ही मीठ घातलास तर भाजी आळतली आणि खारट पण होतली. आता केवढी झाली ती बघा, बाऊलभर भाजी होती, झाली एवढूशी. मग आळल्यावरती एकदम खारट लागतली आणि पाण्याने दही कालो सुद्धा होतलो. हयच आताच गोकुळाष्टमीचो रवलो बाजू हयच होतलो.
म्हणून जपू म्हणून.
हा आता मीठ घातल्यावर ढवळतंय. आणि ही कढई घेतलाय म्हणून मी गॅस ना मोठीच ठेवलंय म्हणून ह्यो चरचर आवाज, पाणी लगेच हे झाला,
आटला
आटला, हे झाला.
म्हणजे कमी झाला, आटला म्हणजे नाहीच होणं.
हम्म
आता खोबरा,
झाली आपली ही शेगलाची भाजी अशा रीतीने झालेली असा. आता ह्याच्यामध्ये
खोबरा मालवणी लोकांचा पडल्याशिवाय कसा होता
मग भाजी त्याच्यानं तर वाढतली आणि चव पण येता.
हा, पण हिची मजा मजाच वेगळी.
हा आणि भाजी दिसतली पण सुंदर बघा.
एक नंबर.
चला आता गॅस घालवते. खोबरा का टाकून मी दोन मिनिटं परतून घेतलंय.
शिजाव आहे ना खोबरा.
हम्म खोबरा पण चांगला भाजाक व्हाय.
चला आता प्रेझेंटेशन. ही अशी शेगलाची भाजी श्रावणाच्या उपासात, हा गौरी गणपती, हा
श्रावणी सोमवार शनिवार तेव्हा, कारण उपासाक पाल्याची भाजी भई बाजू नुसत्या उसळीन भागत नाही
होय ना, पाल्याच्या भाजीशिवाय चव पण लागत नाही हो जेवणाला.
आणि त्या पानाक शोभा पण नाही.
हा
पण सुगंध इतकं छान इलो ना की अशीच खाऊया.
हम्म.
बघा किती सुकी सणसणीत खळखळीत झाली आहे ही भाजी.